हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेतच. तर अजून आम्ही इकडंच आहे, राहुरीलाच आहे अजून आम्ही. तर आता रात्री आम्ही वडे बनवले होते, तुम्हाला त्याची व्हिडिओ दाखवलेली होती. तर अजून पण काही पाव पण शिल्लक आहेत आणि अजून ठरले आता अजून पण काही पाव घेऊन यायचे आहेत. सांगा थोडं मागं. आणि मग आता पावभाजीचं नियोजन आहे. आता पावभाजीचं नियोजन आहे, त्याच्यासाठी मी आता इथं बटाटे पण उकडलेले आहेत, काही थोडेच बनवायची आहे, जास्त पण नाही, नाश्ता होईल अशी. त्याच्यानंतर मग आम्ही शेपूची भाजी आणि चपात्या बनवणार आहे. तर ते चाललंय सकाळी सकाळी. आणि इथं आणि इथं करंजासाठी आम्ही इथं सारण पण बनवून ठेवलेलं आहे. मग आता एवढं झालं का सारण हे करंजा पण बनवायच्या आहेत आम्हाला. तर असंच चाललंय आजचं, असंच रुटीन राहणार आहे आमचं. karanji हे स्वयंपाक इथं आलं म्हणजे नुसतं खायचं बनवायचं खायचं. अजून गुलाबजामू पण बनवायचे राहिले, काल पोरांनी सगळे गुलाबजामू संपून टाकलेले. मग करंजा झाल्या का मग दुपारी गुलाबजामू पण बनवायचे आहेत. अजून आता पोरांच्या आंघोळी पण राहिले. तुम्ही आंघोळ करून घ्या ना पटापटा.
व्हिडिओ काढतोय तो.
करणार आहे.
व्हिडिओ काढतोय.
करणार आहे ना? संग्राम, आवडली का रे तुला पावभाजी? छान आहे. भाऊ तुला रे
एकदम एकदम भारी झाली.
मस्त झाली एकदम.
सगळ्यांना आवडली ना?
हो.
आता पावभाजी आता पावभाजी खाताय आणि मग हे शेपूची भाजी आणि चपाती कधी खायची?
दुपारी उद्या.
ती दुपारी खायची का? बरं. इकडं मम्मीचं चाललंय पाव गरम करून द्यायचं पोरांना. इथं भाजी आहे मस्तपैकी. सकाळी आता दहा वाजलेले तर मस्त नाश्ता होऊन जाईल पोटभर, आहे ना संग्राम?
हा फ्रीजमधून काय नाही.
पोटभर खायचं बरं का, तीनदा तीनदा डिश नाही घ्यायच्या पुढं. स्वरा तू जेवली का?
हम्म?
जेवली ना?
लेट आहे का? लेट आहे का? नाही का? मग कसं चालू?
अशा पद्धतीने मस्तपैकी सकाळी सकाळी पोरांचा नाश्ता चाललाय आज.
बाहेर जा खेळायला.
मम्मी कांदा काप ना.
कांदा लिंबू. भाजी गरम करायला ठेवायची परत आहे ना?
नाही नको, गरम आहे.
संग्राम काय इकडे इकडे पाहू नको, नुसतं घे पटापट खाऊ. बेटा काय करू राहिली ग?
आता शंकरपाळ्याचं पीठ मळलेलं आहे, शंकरपाळे करते.
शंकरपाय करती? करंजा झाल्या का?
हा पाणीचा हा karanji आताच झाल्या आणि शंकरपाळ्याचं पीठ मळलं, शंकरपाळे करावं म्हटलं.
गुड. या वर्षी आम्ही येऊपर्यंत मम्मीने काहीच केलेलं नव्हतं. मम्मीची तब्येत बरोबर नव्हती. मम्मी म्हटली पोरी आल्या का मगच आपण करू. मग आता हे श शंकरपाळे केलेत, मग अशी करंजा पण केलेल्या आहेत, ते डब्यात भरल्यात. आता करंजा हे शंकरपाळे करायचे आहेत. अजून आपल्याला हे पण करायचं ना ग गुलाबजाम?
गुलाबजाम करायचे, अनारसे करायचे.
हा ना, अजून लय करायचं राहिले.
होईल का एवढं आपलं?
होईल ना.
होईल. शुभ्राने मदत केली तरच होईल का ग शुभ्रा? हम्म करशील ना मदत? अशा पद्धतीने चाललेत आता शंकरपाळे इकडं. आता अजून आपल्याला याचं गुलाबजांबूचं पीठ मळायचं, मग बास करू. एका दिवसातले पदार्थ नको करायला, पाहू उद्या बाकी. आता काही थोडेसेच राहिलेले आहेत, थोडंच पीठ राहिलेलं आहे, तेवढेच बनवायचे राहिले ते काही इकडं. अशा पद्धतीने चाललंय एक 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 पदार्थ बनवायचा आता. इकडं पोरांचं चाललंय बाहेर खेळायचं, याचं खेळणं चाललंय. बळच नादी लावा लागत याला, लहान आहे अजून. पायवर पडन बर का, पायवर पडन ते. इथं संग्राम स्वरा बसलेले मोबाईल बघू राहिले ते. इकडं याच्या असे काही ना काही उद्योग चालत. ही गाडी खेळायची सोडून देतो आणि ती त्याच्या गाडी करीत बसत आहे ना. श्लोक हे खेळ. आता सकाळपासून आम्ही ना भरपूर पदार्थ बनवलेले, करंजा झाल्यात, तर त्याच्यानंतर शंकरपाळे झालेले, गव्हाच्या पिठाचे पण शंकरपाळे आज आम्ही बनवले, ट्राय केले होते थोडेसे पावशेरे गव्हा गव्हाच्या पिठाचे छान झाले ते पण मी बघितलेले होते. त्या पद्धतीने आम्ही करून बघितले, छान झाले, खाऊन बघितले मी तर. आणि आता जवळजवळ सहा वाजलेले, तर माझी इथं कोबीची भाजी पण झाली आहे, कोबीची भाजी आहे, चपाती आहे आणि इथं आहे ना गुलाबजांबूची तयारी चालू आहे आता. तर खवा काही आता ह्या दिवाळीमुळे आपल्याला मिळालंच नाही. मग जाऊन आलो आम्ही दुकानात, तर ते म्हणे खवा संपलेला आहे. मग आता आता गुलाबजांबूचं प्रीमिक्स आणलंय, इथं प्रीमिक्स चालू आहे,
इकडे दाखव, दाखव नाही.
इथं अशा पद्धतीने चालू आहे. मग आता काय त्याचे काही पन्नास गुलाबजांबू होते असं सांगितलेलं आहे त्याच्यावर, बघू आता किती होते किती नाही. चांगलं मऊ मऊ मळावं लागतं, चिरा नाही पडल्या पाहिजे, मऊ मळावं लागतं ते. मागच्या वेळेस केले होते, छान झाले होते प्रीमिक्सचे पण. मग म्हटलं करून बघू आता परत. पहिले केले होते खव्याचे, पण त्याच्यानंतर काय झालं ते संपून गेले, पोरांनी खाऊन घेतले सगळे. आता पोरं म्हणे आता परत आम्हाला गुलाबजामुन खायचे, दुसरं काही नको बनवू. म्हटलं मग चला आता खवा नाही मिळाला, मग म्हटलं आता चला प्रीमिक्सचे का ना, पण पोरांना आज गुलाबजामुन करायचे, त्याच्यासाठी स्वयंपाक पण लवकर करून घेतलेला आहे. थोडंसं इकडं पण फिरवून आलं परत एका ठिकाणी नको ठेवू.
काही नाही, किती
त्याच्यासाठी आज लवकर स्वयंपाक करून घेतला. मग म्हटलं नको जास्त वेळ, आधी स्वयंपाक झाला का जेवण करून घेऊ, मग गुलाबजांबू बनवायचे. मग बरोबर आठ साडेआठ वाजेपर्यंत सगळं. इकडं मिठाचं हे चालू आहे, बनवायचं काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर इकडं मम्मी पण तळू राहिलेली गुलाबजांबू. बघू शकता मस्त असे सोनेरी कलरचे गुलाबजांबू झालेले आहेत. हे बघा एकदम छान झालेले आहेत.
ते नंतर लाल होतील का?
हा नंतर होतील ना आपोआप, त्यांचा कलर बदलतो पाकामध्ये गेल्यावर.
किती वेळ लागतो?
सकाळी होतील ना खायला, पाकामध्ये आता टाकायचे, सकाळी खायचे.
सकाळी?
हे काय बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असं ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. तिकडं बनवायचे लगेच तिकडं तळायला टाकायचं असं चाललेलं आहे आता. दूध मिक्स करून बनवलेली ती पावडर होती, त्याच्यामध्ये दूध टाकलेलं होतं, त्याच्यामुळे दुधामुळे छान चव येते त्याची, तसे बनवलेले होते ते. पंगत बसलेली जेवायला आता. इकडं लहान पोरं आहेत सगळे, आता मी पण बसणारच जेवायला. कोबीची भाजी बनवलेली आहे. मम्मी गुलाबजाम पाका टाकले का? टाकले ना. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे.